नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीयेची साधी सोपी कशी पूजा केली मी ते तुम्हाला सांगणार आहे. बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं असं तोरण केलेलं आहे फ्रेंड्स, बघू शकता. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया व्हिडिओला. इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. हे छोटंसं माझ्याकडे तांब्याचं गंगाळ आहे, याच्यामध्ये पाणी आणि फुलं ठेवलेली आहेत. हे रोज लावते मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथे त्या पंतीमध्ये आपण कापूर ठेवलेला आहे, तो कापूर जाळून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने कापूर जाळून घेतलेला आहे. इथे उंबऱ्यावरती तुम्ही बघू शकतात फ्रेंड्स, उंबऱ्याची पूजा केलेली ही आपण इथे. नंतर देवाची पूजा केली. इथे आपण एक पाट ठेवलेले आहे, त्याच्यावरती लाल रुमाल टाकायचा आहे आपल्याला आणि पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. आता इथं पाटावरती ना आपल्याला गव्हाची रास करायची, दोन राशी करून घेणार आहोत. या पद्धतीने अशा राशी करून घ्यायच्या आपल्याला. इथं आपल्याकडे अशा दोन कळशे आहेत आणि त्याच्यावरती लोटे ठेवायचे आहे तांब्याच्या. आता याला आहे ना कच्चे सूत, ही सूत गुंडी आहे, याने आपण पाच पाच वेढे फिरून घेणार आहोत. आपण या चारही घागरींना पाच पाच वेळा सूतगुंडी फिरून घेतलेली आहे. आता यांची पूजा करायची. प्रत्येक कळ प्रत्येक कळशीमध्ये हळदी कुंकू आणि अक्षत टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने.
असं चारही कळशींना आपण हळदी कुंकू आणि अक्षत टाकून घेणार आहोत. आणि इथं चारही कळशींमध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे फ्रेंड्स. मी ऑलरेडी इथं पाणी भरून घेतलेलं आहे मध्ये. आता हळदी कुंकू आणि अक्षत टाकून पूजा केलेली आहे. आता आपल्याला इथं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यासाठी इथं मी कुंकू ओला करून घेतलेला आहे. आणि आता इथे मध्ये ना हळदीचे टिंब ठेवायचे या पद्धतीने. बघू शकता फ्रेंड्स, चारी कळशींना आम्ही स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आपण पाच पाच आंब्याचे पानं ठेवून घेणार आहोत. अर्थातच कळस भरलाय आपण हा. इथे आंब्याचे पानं ठेवून घेतलेले आहे. इथे आपण आहे ना याच्यावरती डिश ठेवून घेणार आहोत. या पद्धतीने डिश ठेवायची. अशा डिश ठेवून घेणार आहोत. आता इथे आपण या डिशमध्ये एक एक अशी पुरणपोळी ठेवून घ्यायची या पद्धतीने. त्याच्यावरती कुरडई, करंजी, गोडपुरी. आणि भजे. बघू शकता फ्रेंड्स. आता इथे आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. पूजा करायची आहे.
तर फ्रेंड्स, अक्षय तृतीयेची ही अशी साधी सोपी पूजा केली आम्ही. तुम्ही कशी करतात नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.